वाशिम जिल्ह्यात सतत जोरदार मुसळधार पाऊस चालू असून मालेगाव तालुक्यातील नदी नाले एक झाले असताना मेडशी परिसरातील उंबरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गावखोरी असलेल्या नाल्याला सुरक्षा भिंत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात पूर आले. पुराचे पाणी मेडशी येथील रहिवासी असलेले शेतकरी शेख अन्सार, संदीप बहादुरे व परिसरातील इतर नागरिकांच्या घरात शिरल्याने घरातील अनेक घरगुती सामान तसेच अन्नधान्य व शेती पिकाचे नुकसान झाले आहे. भविष्यात येणाऱ्या अशा संकटाला आळा घालण्यासाठी संबंधित मेडशी ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासनाने मेडशी गाव परिसरातील आजूबाजूला असलेल्या सर्व नाल्याचे खोलीकरण करून सुरक्षा भिंतीचे बांधकाम करून नागरिकांच्या झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत देण्याची मागणी मेडशी परिसरातील त्रस्त नागरिक, शेतकरी व मेडशी येथील सामाजिक कार्यकर्ते Javed Bhawaniwale यांच्याकडून होत आहे.